जात आहेत, अनेक जण भेटीगाठी सुद्धा घेत आहेत. कुठेतरी हे जी गळती आहे ती भाजपला रोखण्यात अपयश येत आहे.
असं आहे की राजकारणामध्ये येणारा जो राजकारणामध्ये नव्याने येणारा आणि जुनासुद्धा जो BJPतून शिवसेनेतून मोठा होतो त्याला कधी ना कधी निवडणूक लढवायची असते, त्याची त्यांनी खूप तयारी केलेली असते. अशा वेळेला तो द्विधा होतो की अरे बाबा आता आपल्याला तिकीट मिळणार नाही. त्या सगळ्यांना थांबवण्याचा खूप प्रयत्न चालला आहे. आता गेले गेले असं नाव घ्यायचं असेल तर बहुधा एकच आहे, समरजितराजे घाटगे. बाकी पुढचं नाव अजून कुठलं आलेलं नाही आहे. समरजितराजे घाटगेंना सुद्धा रोखण्याचा मी आणि देवेंद्रजींनी खूप प्रयत्न केला, पण त्यांचं लॉजिक होतं की हे सीट माझ्या दृष्टिकोनात जाणारे क्लिअर असताना, मला मिळणार नाही क्लिअर असताना, मागच्या वेळेला अपक्ष मला 89,000 मतं मिळाली असताना मी का थांबू? तर आम्ही त्यांना खूप समजावलं, अतिशय दुःख व्यक्त केलं, पण अजूनही काही फार मोठ्या संख्येने लोक गेले असं नाही. वातावरण बदलत चाललं, त्यामुळे जाण्याचा विचार करणारे जाणार नाहीत असं माझं मत.
दादा सोबत आल्यामुळे अनेक जागांवर अडचण निर्माण झाली आहे. वडगाव शेरीमध्ये पुण्यात देखील असाच एक प्रश्न आहे.
शेवटी अटलजींच्या काळामध्ये 24 पक्ष बरोबर, या देशामध्ये पहिल्यांदाच मोदीजी असे निघाले की ज्यांनी कोणालाही बरोबर म्हणजे आले बरोबर, NDA झाली, पण स्वतःची मेजॉरिटी 282 303 गेली. यावेळेला गडबड झाली, थोडं आम्ही गाफील राहिलो, खोटा नॅरेटिव्ह जो चालवला तो पुसून नाही टाकू शकत. अदरवाईज मोदीजींनाच कधीच लागला नाही सहयोगी पक्ष, पण तरी त्यांनी NDAला बरोबर घेतलं, मंत्रिपदं दिली आणि ते म्हणाले उदार आहेत. पण अटलजींना सुद्धा 24 पक्षांना बरोबर घ्यावं लागलं. महाराष्ट्रामध्ये 95 नंतर 99 सरकार आलं तर BJP Shiv Sena आलं, आणि BJP शिवसेनेच्या पोटात तर अनेक पक्ष असतात, RPI आणि पोटात म्हणजे बरोबर असतात त्यांना. त्यामुळे सहयोगी पक्षांना बरोबर घेतल्याशिवाय सरकार महाराष्ट्रामध्ये फार कधी कोणाला करताच आलं नाही. आणि त्यामुळे अजितदादा काय आणखी कोणी यायला तयार झालं तर 4 सीटांचा काय म्हणून त्याग आम्ही करू भारतीय जनता पार्टीवर. का तर सरकार आणायचं आहे, मेजॉरिटीचं सरकार आणायचं आहे. मेजॉरिटीचं सरकार नसलं तर काय प्रॉब्लेम होतो हे आपल्याला दिल्लीत दिसलं की 10 वर्षामध्ये पहिला कायदा, वक्फचा कायदा हा संयुक्त चिकित्सा समितीने पाठवावा लागला. एवढं दुःख आमच्या मनामध्ये आहे, एवढं दुःख हिंदूंच्या मनामध्ये आहे. वक्फ कायदा त्यातलं संशोधन झालं पाहिजे. पण 240ला BJP थांबली, सहयोगी पक्ष म्हणून 300 झाले. त्यातल्या बऱ्याच जणांना असं वाटत होतं की अरे करू कायदा, पण संयुक्त चिकित्सा पाठवा. 370 कलम सुद्धा नाही पाठवलं संयुक्त चिकित्सा, पण हे पाठवलं.
थांब ना, अजून एक दोन आहेत.
आता संजय गायकवाड यांनी एक आक्षेपार्ह विधान केलं, राहुल गांधींची जीभ जे कापल त्याला 18 लाख रुपयांचं बक्षीस.
असं मी राजकारणामध्ये एक शिकलो, तेच बोला पण नीट बोला, तेच बोला पण नीट बोला.
गृह.
हां, आम्ही राजीव गांधींना हे बोलू देणार नाही, आम्ही त्यासाठी एवढं मोठं मोबिलायझेशन करू की त्यांनी विचार केला पाहिजे की अशा प्रकारचा शब्द डोक्यात म्हणजे शब्द इथे डेव्हलप होतो आणि खाली येतो, तर त्यांच्या डोक्यात डेव्हलप झालेला शब्द जिभेवर येणार नाही याची काळजी घेऊ असं म्हणायला पाहिजे होतं.
हो सर. अरे Borse sir.
पण प्रत्येकाची त्याची त्याची एक कार्यपद्धती असते, त्याची त्याची एक शैली असते.
Borse sir.
ते आज गायकवाडांना विचारलं तर म्हणाले की मला काय असं म्हणायचं नव्हतं.
Pointer.
पण ज्याच्यातून समोरच्या पार्टीला वाव मिळतो असं आपण कराच कशाला?
गृहमंत्र्यांचा राजीनामा सातत्याने मागितला जातोय.
काय आवश्यक?
वाढत्या गुन्हेगारीमुळे किंवा याच्यामुळे सारखंच 3 दिवसामध्ये 3 गोळीबार झाल्याच्या घटना घडलेल्या आहेत.
दादा, पुण्यात देखील 3 दिवसामध्ये 3 गोळीबाराच्या घटना घडल्या आहेत. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे.
असं आहे की ह्या सगळ्या घटना दुःखदायकच आहेत. त्या सगळ्या घटना होऊ नयेत म्हणून पोलिसांनी प्रयत्नच केले पाहिजे. पण शेवटी घटना घडल्यानंतर ॲक्शन काय होतं यावरही खूप गोष्ट अवलंबून आहे. पण आता मला सांगा, थांब थांब, बरं झालं संदीपलाही माहिती असेल, काल रात्री माझा मोठा ॲक्सिडेंट झाला, तुम्हाला मला माहिती आहे का? अत्यंत दारूने तर झालेला 2 पोरं आणि 3 मुली. मला दुःख झालं ते मुलींचं, पळून गेल्या त्या, हे दोघे पकडले गेले. माझी गाडी पास झाली नाही तर आता मी तुमच्यासमोर दिसलो नसतो. माझ्या SPVच्या गाडीवर धडकलेल्या गाडीची स्थिती पाहिली त्यांची आणि यांची, तर तुम्हाला अरे बापरे दादा कसे वाचले. माझी गाडी पास झाली. आता ह्याला काय करणार गृहमंत्री? का गृहमंत्र्यांनी तिथे येऊन उभं राहायला पाहिजे, दादाची गाडी चालली, कोणी त्याला टक्कर देऊ नका. पण मग घटना घडल्यानंतर काय, पकडलं दोघांना, त्या तिघींनाही घरून धरून आणलं, सगळे पोलीस स्टेशनमध्ये आहेत. आता पोलीस स्टेशनने गडबड केली तर चुकीचं आहे, तिथे गृहमंत्र्यांनी ॲक्शन घेतली पाहिजे, FIR नोंदवा, मुलगी बिलगी काय सगळ्यांना आत टाका. पुण्यात चाललंय काय? धाक निर्माण होणार की नाही? पण धाक निर्माण होणं हा वेगळा विषय आहे, नंतरची ॲक्शन हा दुसरा विषय.
Thank you.